मराठी नववर्षानिमित्त घरोघरी गुढी उभारण्याची परंपरा वर्षानुवर्ष रुजली आहे. गुढी सजवण्यासाठी लागणारा वेळ आणि कसरत हे अनेकांसाठी आव्हान ठरतं. त्यामुळे शहरातील बाजारात तयार गुढी तसंच विविध कापडांपासून तयार केलेले वस्त्र विक्रीसाठी दाखल झाली आहेत. त्यामुळे सर्वसामान्यांसाठी हा एक सोयीस्कर पर्याय ठरणार आहे. गुढीपाडव्यानिमित्त ठाणे शहरातील बाजारात विविध साहित्य विक्रीसाठी दाखल झाले. काही नागरिकांना गुढी उभारणीसाठी वेळ मिळत नाही, तर काहींना पारंपरिक पद्धतीनं सजावट करण्यासाठी कसरत करावी लागते. यासाठी शहरातील बाजारात गुढीसाठी कापडापासून तयार केलेलं तयार वस्त्र उपलब्ध झालंय. यामध्ये खण, शाही मस्तानी, नऊवारी, पैठणी अशा विविध रंगातील आकर्षक तयार वस्त्र आहेत. या वस्त्रांच्या किमती 150 ते 500 रुपयांपर्यंत असून यामध्ये यंदा नऊवारी कपड्यापासून तयार केलेल्या वस्त्रांना सर्वाधिक पसंती असल्याचं पाहायला मिळत आहे. यासोबतच तयार रांगोळी तसंच 6 इंचापासून 3 फुटापर्यंत तयार गुढी देखील दाखल झाली आहे. उंच गुढी उभारण्याची परंपरा अद्यापही काही घरांमध्ये कायम असली तरी वाढत्या गृहसंकुलांमुळे आणि जागेच्या मर्यादेमुळे लहान आकाराच्या गुढींना अधिक पसंती मिळते. नववर्षानिमित्त शहरात पारंपरिक स्वागत यात्रेचं आयोजन करण्यात येतं. या स्वागत यात्रेत पारंपरिक वेशभूषा करून नागरिक सहभागी होतात. या नागरिकांसाठी यंदा शहरातील बाजारात खण साडीपासून तयार केलेले राजस्थानी फेटे दाखल झाले. त्यामध्ये गुलाबी, केशरी रंगाच्या फेट्यांना सर्वाधिक मागणी असल्याचं विक्रेत्यांनी सांगितलं. तसंच साखरेच्या गाठी बाजारात विक्रीसाठी आल्यात. आकर्षक नक्षी, विविध रंग असलेल्या गाठींना ग्राहक खरेदी करतायत. विशेषतः केशरी रंगाच्या गाठींना सर्वाधिक पसंती आहे. या गाठी विविध वजनात उपलब्ध आहेत. पिवळ्या, केशरी, पांढऱ्या, गुलाबी अशा 4 रंगात असलेल्या या गाठी 20 ते 60 रुपयांपर्यंत आकारानुसार उपलब्ध आहेत. त्याचबरोबर गुढीपाडव्याच्या मुहूर्तावर इलेक्ट्रॉनिक वस्तू, दागिने, वाहन आणि घर खरेदीसाठीही नागरिक मोठ्या संख्येनं पुढे येत आहेत. त्यामुळे शहरातील विविध दुकानांनी आकर्षक सवलती जाहीर केल्या आहेत. गुढीपाडव्याचा उत्साह आणि खरेदीचा जोर यामुळे ठाण्यातील बाजारपेठासुद्धा फुलून गेल्यात.